Hi guys, welcome to my YouTube channel. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, ते की आहे पनीर भुर्जी. तर इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. आता ते मस्त चाळणीने मी खिसून घेणार आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित असं चाळणीने आपण खिसून घ्यायचं आहे. तर आता इथे माझे पूर्ण पनीर खिसून झालेलं आहे. आता इथे मी गॅसवरती कढई तापवायला ठेवलेली होती, त्यामध्ये तेल टाकलेलं होतं. तर आता इथे कढई तापलेली आहे, त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक मोठी मिरची, बारीक चिरलेली मोठी मिरची टाकायची आहे. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी कांदा, तर तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता. आता इथे व्यवस्थित हा कांदा लालसर होईपर्यंत त्याला फ्राय होऊ द्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता कांदा आपला मस्त लालसर झालेला आहे. आता त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे 2 बारीक चिरलेले टमॅटो घेतलेले आहे, ते मी त्यामध्ये टाकलेले आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आणि फ्राय होईपर्यंत थोड्या वेळ ठेवायचं आहे. 5-10 मिनटं त्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. तर आता इथे टमॅटोही फ्राय झालेला आहे. आता व्यवस्थित त्याला मस्त असं मॅश करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मॅशर असेल तर त्याच्यानेही तुम्ही मॅश करू शकता. तर इथे मी केलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये टाकायचे आहेत आपले सगळे मसाले. तर इथे मी 1 चम्मच हळद घेतलेली आहे. इथे 2 चम्मच तिखट, तुमच्या अंदाजे तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चम्मच गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मस्त आता इथे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मसाले पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता. आणि परत एकदा आपण मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून पूर्ण अशी व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं. आता थोड्या वेळासाठी आपण हे फ्राय व्हायला ठेवणार आहोत. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि 5 मिनटं मस्त फ्राय व्हायला ठेवायचं आहे. तर आता इथे मसाले पूर्ण फ्राय झालेले आहे. आता त्यामध्ये आपण बारीक खिसलेला पनीर घालायचा आहे. सगळं पनीर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त थोड्या वेळासाठी फ्राय व्हायला ठेवायचं आहे. तर आता इथे मस्त आपली भुर्जी फ्राय झालेली आहे. आता त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त मीठ टाकू शकता. तर इथे मी मीठ टाकलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे मस्त खूप सारी कोथिंबीर. तर इथे कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी मस्त गॅसवरती भुर्जी फ्राय व्हायला ठेवायची आहे. तर इथे मस्त आपली भुर्जी तयार झालेली आहे आणि एकदम छान अशी भुर्जी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. तर आता इथे मी सर्व करायला घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, एकदम मस्त छान आपली भुर्जी दिसत आहे. जर तुम्ही अंड खात नसाल तर ही पनीर भुर्जी तुमच्यासाठी एकदम छान अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढची रेसिपी तुम्हाला कोणती पाहिजे तेही कमेंट करून सांगा. मी प्रयत्न करेल तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ पोहोचवण्याचा.